नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचं Rajbanni Textile Hub मध्ये. तर इथे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पेशल कलेक्शन दाखवणार आहे. ते स्पेशल कलेक्शन कसलं तर तुम्हाला चांगला अंदाज आहे की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी साडी, सूट नाहीतर लेहंगा वगैरे अशा प्रकारचे कलेक्शन दाखवतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण टोटली टूर व्हिडिओ असणार आहे, ज्यामध्ये आपलं फर्स्ट काउंटर तुम्ही इथे बघू शकता की प्रिंटेड साड्यांची व्हरायटी तुम्हाला इथे बघायला भेटते. आणि स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर इथे 75 रुपीज पासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटी बघायला भेटते. बघू शकता एकच डिझाईन मध्ये छान असे कलर सुद्धाही अवेलेबल आहे. आणि अशा प्रकारच्या जे साड्या असतात ना, 365 दिवस प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन खूप जास्त चालतं. म्हणजे की एक टाइम नाईटीची सुद्धाही खूप जास्त डिमांड असते 365 दिवस. तशाच प्रकारे प्रिंटेड साड्या सुद्धाही एकदम 365 दिवस चालतात मंडळी. जर तुमचा व्यापार असेल किंवा तुमच्या व्यापारासाठी तुम्हाला कलेक्शन हवं असेल तर तुम्ही अशी मॅन्युफॅक्चर कंपनी सोबत जोडू शकता जिथे तुम्हाला वुमन्स वेअरचे सगळे काही कलेक्शन एका छतखाली भेटतात. आता हे काउंटर असणार आहे पूर्ण टोटली साड्यांचं आणि साड्यांमध्येच मी तुम्हाला व्हरायटी दाखवते. बघू शकता तुम्ही, छान अशी व्हरायटी तुम्हाला इथे बघायला भेटून जाणार आहे. जसं काहीतरी तुम्हाला जॉर्जेट फॅब्रिकमध्ये विविंग कॉन्सेप्ट हवा असेल तर विविंग कॉन्सेप्टमध्ये सुद्धा ही कलेक्शन तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. त्याचसोबतच पूर्ण सेट वाईज कलेक्शन येणार आहे. कलर ऑप्शन सुद्धा इथे आहेत, तुम्ही तेही बघू शकता. छान असे कलेक्शनही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. जसं बंदेजची गोष्ट करू तर आजकाल बंदेज राजस्थानमध्ये नव्हे तर आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धाही अशा प्रकारचं कलेक्शन यूज केलं जातात. आता हे कॉटन मधली व्हरायटी आहे, एकदा तुम्ही बघू शकता. कॉटन सिल्क व्हरायटी तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. काहीतरी अजून वेगळे हेवी व्हरायटी हवी असेल, जसं की गोष्ट करू अशा प्रकारे कॅटलॉग पीसेसची, जसं तुम्हाला माहितीच असेल कॅटलॉग वाली व्हरायटी आहे तर ती मार्केटमध्ये 500-550 रुपयापर्यंत सुद्धाही सेल आउट होऊन जातात. आणि काही अशा प्रकारची जी व्हरायटी असते प्रिंटेडमध्ये, कॉटनमध्ये तुम्ही बघू शकता लिलन कॉटन फॅब्रिक असणार आहे छान असा आणि यामध्ये डिजिटल प्रिंट तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. त्याचसोबतच अशा प्रकारे आपल्याकडे पैठणींचं कलेक्शन सुद्धाही चांगल्या प्रकारे चालत असतं. आणि यांची जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर 271 रुपीजपासून स्टार्टिंग रेंजपासून तुम्हाला इथे पैठणीची स्टार्टिंग रेंज बघायला भेटून जाणार आहे. आता वेगळे थोडीफार प्रीमियम आणि हेवी क्वालिटी तुम्ही इथे बघू शकतात की छान अशी तुम्हाला प्रीमियम हेवी क्वालिटी भेटून जाणार आहे. जिप्पर बॅग असणार आहे ज्यामध्ये छान असे 4 कलर दिले जाणार आहे, म्हणजे की 4 सेट, म्हणजे की 4 पीसेसचा सेट येणार आहे जो तुम्ही आरामात परचेस करू शकता. आता तुम्हाला जास्त अमाऊंट घ्यायची किंवा अमाऊंटमध्ये परचेस करायची गरज नाहीये. 4 मात्र 4 पीस सुद्धा ही तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता, तेही सेट वाईज. काही वेगळे अजून वेगळे अनोखी साड्यांची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता छान असा तुम्हाला एकदम छान असा लेस टाईपचा कलेक्शन हवे असेल, जसं की प्रिंटेड मध्ये तुम्ही बघू शकता छान असं कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि अशा प्रकारचे लेस वाले जो कलेक्शन असणार आहे ते इथे तुम्हाला 190 रुपयापासून स्टार्टिंग रेंज मध्ये बघायला भेटतात. आता काही गोष्ट करू अशा प्रकारचे पार्टीवेअर कलेक्शनची, जशी आता मार्केटमध्ये यांची खूप जास्त डिमांड आहे, तर अशा प्रकारचे कलेक्शन Rajbanni Textile Hub मध्ये 499 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये बघायला भेटतात. आर्टिकल खूप सुंदर असणार आहे, साड्यांमध्ये जितकी व्हरायटी दाखवू तितकी कमी असणार आहे मंडळी. तर तुम्ही इथे बघू शकतात की आता सध्या डिजिटल प्रिंटवाले कलेक्शन जे आहे सिल्कमध्ये तेही खूप जास्त डिमांडमध्ये चालू आहे. आणि जर तुम्हालाही हे कलेक्शन तुमच्या शॉपमध्ये ॲड ऑन करायचे असेल तर तुम्ही हे कलेक्शन नक्की परचेस करू शकतात. इथून तुम्ही बघू शकता की पूर्ण प्रकारे साडींचं काउंटर तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. एकच सोबत 3 काउंटर असणार आहे, ज्यामध्ये प्रत्येक व्हरायटी तुम्हाला वेगवेगळी भेटते. आता जसं हे आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता, जर तुम्हाला जॉर्जेट मटेरियल हवे असेल किंवा लाईट वेट फॅब्रिकवरती हवे असेल, नाहीतर मग तुम्हाला छान असं तुम्हाला एकदम वेगळा फॅब्रिक जसं जिमीचू झालं किंवा premium designs, premium quality wise तुम्हाला कलेक्शन हवे असेल तेही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे बॉक्स पॅकिंगमध्ये 190 रुपयापासून स्टार्टिंग रेंजपासून तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. एकदा बॉक्सची सुद्धा ही व्हरायटी बघू शकतात, यामध्ये सुद्धा ही वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स चार्ट सुद्धा ही अवेलेबल आहे. आतापर्यंत तुम्ही बघितलं साड्यांची काहीतरी व्हरायटी. आता गोष्ट करू की ज्या लेडीज असतात किंवा माझ्यासारख्या गर्ल्स असतात त्यांना ना लेगिन्स कुर्तीचा पण खूप जास्त शौक असतो, तर तेही कलेक्शन तुम्ही ॲड ऑन करू शकतात. एकदा इथे बघू शकतात की लेगिन्सची सुद्धा ही व्हरायटी आपल्याकडे 75 रुपीजपासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला बघायला भेटते. एकदा व्हरायटी इथे बघू शकतात की तुम्हाला विस्कॉस मटेरियलवरती किंवा छान असा तुम्हाला प्युअर कॉटन फॅब्रिकवरती अँकल लेंथमध्ये कलेक्शन हवे असेल तर तेही भेटून जाणार आहे. आणि सिंगल कुर्तीची जर आपल्याकडे स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर 99च्या स्टार्टिंग रेंजपासून तुम्हाला इथे व्हरायटी बघायला भेटते. विथ सेंटर कट सोबत तुम्हाला हे आर्टिकल इथे बघायला भेटून जाणार आहे. मंडळ एकदम छान असे आर्टिकल असणार आहे. जर तुम्हाला यातून कुठलाही आर्टिकल आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि आरामात तुम्ही हे कलेक्शन परचेस करू शकता. आणि अशा प्रकारचे जे सिंपल सोबर कुर्ती असतात ना त्या तुम्ही जीन्सवरती सुद्धाही वेअर करू शकतात आणि ऑफिस वेअर असेल किंवा तुम्ही कॉलेज गर्ल असाल तर आरामात हे कलेक्शन तुम्ही परचेस करू शकतात. आणि मंडळी खरं सांगू ना, जर तुमचा व्यापार असेल ना तर त्यासाठी तुम्ही हे कलेक्शन आरामात ॲड ऑन करू शकतात, कारण की आता मार्केटमध्ये यांची खूप जास्त डिमांड चालू आहे. तुम्ही बघू शकता जयपुरी कॉटनमध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय, एकदम सुंदर असा आर्टिकल असणार आहे आणि अशा प्रकारचे कलेक्शन ना मार्केटमध्ये सध्या खूप चालू आहे. आणि आता जर गोष्ट करू 3 पीसची तर 3 पीस इथे तुम्हाला फक्त 310 रुपयाच्या स्टार्टिंग रेंजपासून बघायला भेटतो. बघू शकता छान अशी एम्ब्रॉयडरी सुद्धा यासोबत भेटून जाणार आहे तुम्हाला. मंडळी कलर चार्ट ऑप्शन सुद्धाही आपल्याकडे इथे अवेलेबल आहे. म्हणजे की जितकी व्हरायटी दाखवू तितकी कमी पडणार आहे. समर सीझन मध्ये जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय चांगला करायचा असेल ना तर तुम्ही हे कलेक्शन आरामात परचेस करू शकतात. आता व्हरायटीची गोष्ट करू काहीतरी वेगळी, तर तुम्ही इथे बघू शकतात की तुम्हाला सूटमध्ये इथे 261च्या स्टार्टिंग रेंजपासून कलेक्शन बघायला भेटून जाणार आहे. आणि यामध्ये बघू शकतात तुम्ही की ट्विल नेट फॅब्रिकवरती सुद्धाही तुम्हाला आर्टिकल इथे अवेलेबल आहे आणि मार्केटमध्ये अशा प्रकारचे आर्टिकल 1000-1500 रुपयापर्यंत सुद्धाही सेल आउट होतात. मंडळी तर या गोष्टी करू ना तर यामध्ये तुम्हाला सिंपल सोबर तर हेवी पाकिस्तानीचं सुद्धाही कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार आहे. काही आर्टिकलची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता कलर चार्ट एकदम सुंदर असा असणार आहे आणि प्रीमियम पॅकेजिंग सोबत तुम्हाला हे कलेक्शन भेटून जाणार आहे. मंडळी हे सगळं काही कलेक्शन Rajbanni Textile Hub मध्ये मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये भेटतंय. आणि याच नव्हे तर यासोबतच तुम्हाला 3 पीस कुर्ती, सिंगल कुर्ती, 2 पीस असे हवे असेल किंवा अशा प्रकारचे हँडवर्क वाले सूट हवे असेल तर तेही तुम्हाला भेटून जाणार आहे. सगळे काही कलेक्शन तुम्हाला सेट वाईज परचेस करावं लागणार आहे. सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नाही करायचा आहे. आणि आपल्याकडे सगळी काही व्हरायटी तुम्हाला एका छतखाली भेटते, म्हणजे की तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जाण्याची सुद्धाही गरज नाहीये मंडळी. तर सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नाही करायचा आहे, सेट वाईज तुम्हाला कलेक्शन परचेस करावं लागणार आहे. आणि आता गोष्ट करू ना, तर चालू आहे लग्न समारंभ, ज्यामध्ये लग्नाचा सीझन आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारचे लेहंग्याचं कलेक्शन सुद्धाही चांगल्या प्रकारे सेल आउट होतं. आता तुम्ही हे कलेक्शन इथे बघू शकतात की आणि यांचं जे स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना, तर यामध्ये तुम्हाला 2400 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटी बघायला भेटून जाणार आहे. बघू शकतात आर्टिकल इतका सुंदर असणार आहे, एकदम प्रीमियम पॅकेजिंग सोबत तुम्हाला कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. ब्रायडल सोबतच जर तुम्हाला सायडलचंही कलेक्शन हवे असेल तर तेही तुम्हाला भेटून जाणार आहे मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये मंडळी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघताय एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायचं असेल तर तुम्ही 10 ते 15 हजार रुपयाचा आरामात ऑर्डर प्लेस करू शकता, बट सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नाही करायचा आहे. यात तुम्हाला सोबतच 50% COD सुद्धाही देतोय आणि सोबतच व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी सुद्धा आहे. आणि म्हणजे इतक्या लांबून जर तुम्ही येत नसाल किंवा येणं तुमचं पॉसिबल नसेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलवरती सुद्धाही हे सगळं काही कलेक्शन परचेस करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच प्रकारे डेलीची अपडेट हवी असेल तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मंडळी एक गोष्ट लक्षात ठेवा, चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धाही विसरू नका.